या बैठकीत विधानसभेच्या निवडणुकीसंदर्भामध्ये काय निर्णय झाला?
पांडुरंग परिवाराची बैठक परवाच पार पडली. त्या बैठकीमध्ये 42 गावातील सर्व प्रमुख कार्यकर्त्यांना बोलवण्यात आलं होतं. त्या दिवशी त्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांनी एकच मागणी केली, परिचारक कुटुंबातील आदरणीय प्रशांत मालक असो, उमेश मालक असो, यांनी माढा मतदारसंघातील निवडणूक लढवावी, लढवावीच लागेल असं सर्वांनी आग्रह केला.
त्या भेटल्यानंतर काय त्यांची प्रतिक्रिया?
भेटल्यानंतर त्यांनी आमचं सगळं म्हणणं ऐकून घेतलं. म्हणणं ऐकून घेऊन आपण 2-3 दिवसात याच्यावरती निर्णय घेऊया म्हणून आम्हाला सांगितलेलं आहे.
पण आपण ते मंगळवेढ्यामध्ये तयारी करतायत, दोन निवडणुका ते लढवल्या आहेत आणि आता अचानक माढ्यामध्ये येत आहेत.
प्रशांत मालक हे मंगळवेढा पंढरपूरच लढवणार आहेत. उमेश मालकाला आमची आग्रहाची भूमिका आहे, उमेश मालकाला तुम्ही इकडं उभं करावं.
त्याच्यामागची भूमिका काय पण इतक्या म्हणजे दोन मतदारसंघात
दोन मतदारसंघामध्ये आमची 42 गावं आहेत. ह्या बाजूला 42 गावामध्ये आमचे मतदार आहेत. 1,09,000पैकी 55,000 ते 60,000 मतदार आमचे आहेत. त्यामुळं आम्ही तिथं मागणी, आग्रहानं मागणी करतो.
कुठल्या पक्षाकडनं वगैरे असं का?
पक्ष अजून ठरलेला नाही. पक्ष 2-4 दिवसात जाहीर करतील. जो आमचा पांडुरंग परिवार हा आमचा पक्ष आहे.
याआधी तुम्ही माढ्यात बबनदादांना मदत केली, आता त्यांची गोची करण्याचा प्रयत्न?
गोचीबिची काही करण्याचा प्रयत्न नाही आमचा. ह्या अगोदर बबनदादाला मालकाच्या सांगण्यावरूनच आम्ही मदत केली होती. 3 वेळा मदत मालकाच्या सांगण्यावरूनच केली होती.
यंदा मदत करायची नाही बबनदादा, त्यांनी करा.
मालक जो निर्णय ज्यावेळी मालकाचा निर्णय होईल त्या दिवशी तो काय ते पुढचा निर्णय ठरेल.
तुमची पण भूमिका.